मोर्चाला सुरुवात होणार आहे, ज्याच्या केंद्रस्थानी आहेत शेतकऱ्यांबद्दलचे वेगवेगळे प्रश्न आणि शेतकऱ्यांच्या वतीनं केलेल्या काही मागण्या. शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवरायांना अभिवादन केल्यानंतर या आक्रोश मोर्चाला सुरुवात होणार आहे. Amol Kolhe यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघतोय. Amol Kolhe आणि सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघतोय. Amol Kolhe आता शिवनेरी किल्ल्यावर दाखल झाले आहेत, आढावा ते आता घेत आहेत. त्यानंतर छत्रपती शिवरायांना ते अभिवादन करतील आणि या मोर्चाला सुरुवात होईल. आणखी माहिती घेऊ आपला प्रतिनिधी नाझीम मुल्लाकडून. नाझीम.
सौरभ, ज्या क्षणाची वाट जे आहे ते सगळे शेतकरी पाहतायत तो म्हणजे आजपासून शेतकरी आक्रोश मोर्चा या ठिकाणी सुरू होतोय. याचं नेतृत्व शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे खासदार Amol Kolhe हे करतायत आणि आता ते Amol Kolhe किल्ले शिवनेरीच्या पायथ्याला पोहोचलेले आहेत आणि इथून ते छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून रस्त्यावरती उतरणार आहेत. पुढील 4 दिवस हा मोर्चा पुणे जिल्ह्यातल्या विविध विधानसभा मतदारसंघातून जाणार आहे. विशेष म्हणजे हा मोर्चा अजित पवारांचा बालेकिल्ला, अजित पवारांचं विधानसभा मतदारसंघ आणि अजित पवारांचं गाव असणाऱ्या काटेवाडीत सुद्धा जाणार आहे. त्यामुळेच आपण बघितलं होतं की अजित पवार त्यांच्यावरती संतापलेले होते, त्यांनी त्यांच्यावरती हा मोर्चा काढतायत म्हणून त्यांना थेट पुढच्या लोकसभेला निवडून दाखवा असं आव्हान या ठिकाणी केलं. ते आव्हान स्वीकारून आता Amol Kolhe आज या ठिकाणाहून मोर्चाची सुरुवात करतायत. किल्ले शिवनेरीच्या पायथ्याला आता ते अभिवादन करतील आणि पुढे हा मोर्चा टप्प्याटप्प्यानं मार्गस्थ होईल. आज संध्याकाळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे सुद्धा राजगुरुनगर खेडमध्ये आणि चाकणमध्ये जो मशाल मोर्चा निघणार आहे तिथं सहभागी होणार आहेत. उद्या संध्याकाळी हा मोर्चा दौंडला पोहोचेल, तिथं सुप्रिया सुळे सुद्धा या मोर्चात सहभागी होतील. सुप्रिया सुळे बारामती आणि पुण्यात जिथं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर या मोर्चाचा सांगता होईल त्या ठिकाणी 30 तारखेपर्यंत सुप्रिया सुळे स्वतः सोबत असणार आहेत आणि 30 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर शरद पवार, संजय राऊत सुद्धा या मोर्चात सहभागी होतील आणि शेतकऱ्यांना संबोधित करतील.
ठीक आहे नाझीम, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.